आणखीन सर्वांशी संपर्कात आहेत, चव्हाण साहेबांशी पालकमंत्री संपर्कात आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांचा माझं फोनवरती बोलणं झालं. मुख्यमंत्र्यांना जे माझे विषय स्पष्टपणे सांगितले पाहिजेत, कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना ज्या स्पष्टपणे सांगितल्या पाहिजेत, ह्या मुख्यमंत्र्यांना मी सांगितल्या. त्यांनी मला त्याच्यावरती जे काही समर्पक उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं, ते म्हणाले आणखीन मी डिटेल बैठकीच्या दिवशी येईन, त्या दिवशी आपण बोलू. पण हा भाग तोपर्यंत कुठला विषय थांबणं असा काही विषय राहत नाही, कारण 20 तारखेची मर्यादा काही कोण ओलांडू शकत नाही. त्यामुळे 20 तारखेच्या मर्यादेच्या दृष्टीनं महायुतीच्या कामकाजामध्ये जे होणं आवश्यक होतं, महायुती म्हणून कार्यालयाचं उद्घाटन, तिथल्या कामकाजाचं उद्घाटन, कार्यकर्त्यांनी कामकाज करणं, हे सर्व केलेले आहे. काही मुद्दे एकदा स्पष्टपणे सांगितलेही पाहिजेत. म्हणजे आज काही विषय झाला नाही, हा लोकसभेपासनं विषय चालू होता आणि तेव्हापासनं बाळासाहेब ठाकरेंचा फोन कोणाला आला आणि काय झालं याचं एक स्पष्ट उदाहरण कात्रजचा घाट का परशुराम घाट याच्यावरनं मी सांगितलं होतं. पण आज परत आदरणीय बाळासाहेबांचं नाव आणि फोन असा वापरण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे मी तर आता त्याच्या पुढच्या मुद्द्यावरती आहे की दोन देवळं मी सांगतो कोणती ती, कारण ती आहेत व्याडेश्वर आणि धामणंचं महालिंगाचं देऊळ, की ह्या दोन्ही ठिकाणी मी आणि ज्यांनी वक्तव्य केलं त्यांनी आम्ही दोघांनीही शंकराचा अभिषेक एकत्र केलेला आहे. त्यामुळे या दोन्ही ठिकाणच्या पिंडीवरचं फूल उचलायला मी तयार आहे. आणखीन कुठली शक्ती मानत असतील, जे माझ्याबद्दल बोलतायत ते मानत असतील, तर त्या ठिकाणी येऊन मी उचलायला तयार आहे की तिथे निर्णय करावा बाळासाहेबांनी फोन केला होता का नव्हता. बाळासाहेबांनी, कारण आज बाळासाहेबांनी जे काही सांगितले ते विचारण्याकरता कोण जाऊ शकणार नाही. त्यामुळे त्यावेळी जे बाळासाहेबांना भेटले होते आणि बाळासाहेबांनी सांगितलं होतं आणि जी वस्तुस्थिती होती ह्याच्यात काही विपर्यास असेल तर ज्याचं व्हायचं ते नक्की होईल. हीच भाषा राहू शकते. ह्याच्याहून आणखीन काही उत्तरं देत राहणं हे काळाच्या ओघात राहत नाही. शेवटी या भागातले उमेदवार राजेश बेंडल आहेत आणि राजेश बेंडल हे नवीन आहेत, त्यांची माझी नव्यानं ओळख झाली असं नाही. तालुक्यातल्या अनेकांनी एक उपयोग करून घेतला होता, कारण या तालुक्यातल्या अनेक विधानसभाच्या लढती जर बघितल्या असाल तर त्या लढती या नातू विरुद्ध बेंडल अशा उमेदवार त्या त्या पक्षाचे आणि ती नातू विरुद्ध बेंडल अशी निवडणुकीतल्या लढती झाल्या होत्या, पण ह्या लढती त्या पद्धतीनं होत राहिल्या तरी सर्व सामाजिक अन्य कोणती कटुता न येता तालुक्यामध्ये कामकाज करत राहिलो. पण काही जणांनी ह्याचा राजकीय फायदा घेतला आणि एक वेगळी शक्ती करायचा प्रयत्न केला. त्यामुळे अशाच काही शक्ती एकत्र होऊन पुन्हा राजेश बेंडल यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत. पण कार्यकर्त्यांना मी असं करू देणार नाही आहे, कारण ज्याला काही करायचं असेल त्याचं तो करेल. महायुती म्हणून आम्ही जे एकत्रित काम करायचं आधी ठरवलं होतं, पुढच्या काळात आमच्या सर्वांकडनं कामकाजाची सुरुवातही झाली होती. काही जणांच्या वक्तव्यामुळे मधल्या काळातला जो आलेला पॉज होता, हा पॉज संपवून पुन्हा तितक्याच जोमानं सर्व कार्यकर्ते हे कामकाजाकरता अधिक गतीनं लागतील, हे तुमच्या सर्वांच्या मार्फत गेलं पाहिजे. आणि चुकीचं वक्तव्य करणाऱ्यांना कधी ना कधीतरी जे योग्य उत्तर द्यायचं होतं ते तालुकाध्यक्षांनी दिलेलं आहे. त्यामुळे याच्याहून अधिक काही उत्तर द्यावं लागेल असं मला वाटत नाही. यापूर्वी चव्हाण साहेबांनी त्यांच्या शब्दात उत्तर दिलं, तालुकाध्यक्षही आमचे पूर्ण मुद्देसूद सर्व उत्तरं देऊ शकतो. या पुढच्या काळात आमचा बूथ प्रमुख उत्तर देईल इतका आमचा बूथ प्रमुख सक्षम आहे आणि तितक्या ताकदीचा आहे. आणि ही सर्व ताकद 20 तारखेपर्यंत महायुतीचा उमेदवार विजयी करण्याकरता आम्ही सर्वजण एकत्रितरित्या वापरणार आहोत. हे आपल्यामार्फत सर्वांपर्यंत जावं म्हणून आजचा सर्वांना बोलून सांगण्याचा उद्देश आहे.